माणगाव येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव उत्साहात. माणगाव येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव परमपूज्य आचार्य श्री एकशे आठ वैराग्य नंदीजी महाराज व संघ यांच्या पावन सानिध्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भगवान महावीर जयंती दिनी पहाटे पाच वाजता भगवान महावीरांचा पंचामृत अभिषेक करण्यात आला. सकाळी आठ वाजता ध्वजारोहण तसेच लहान मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. दुपारी चार वाजता भगवान महावीरांच्या भव्य पालखी मिरवणुकीचे उद्घाटन हातकणंगलेचे तहसीलदार सौ वैशाली राजमाने यांच्या हस्ते झाले. ही भव्य मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. यावेळी पांडू पांडुकशिला येथे भगवान महावीरांचा पंचामृत अभिषेक करण्यात आला. गावातील रस्त्याच्या दुतर्फा विद्युत रोषणाई व रांगोळी काढण्यात आली होती. या मिरवणुकीत हत्ती, रथ, वैराग्य नंदीजी महाराजांचे रथ, घोडे, बँड पथक व महिलांचे झांज पथक हे मुख्य आकर्षण ठरले. या मिरवणुकीत श्रावक श्राविका व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. दरम्यान माळबाग येथे अहिंसा चौकाचे नामकरण विधी परमपूज्य वैराग्यनंदीजी महाराज व संघ यांच्या पावन सानिध्यात संपन्न झाला.